Hello friends, Neelu's Instant Delight चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पाइनॅपल जॅम बनवायची अगदी सोपी रेसिपी दाखवणार आहे व ह्याकरता साहित्यही अगदी कमीत कमी मी इथे वापरलेलं आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी घेतलंय एक मोठी वाटी पायनॅपलच्या फोडी करून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, छोट्या छोट्या फोडी करून घेतल्या आहेत. इथे मी साखर जी घेतली आहे ती ह्या वाटीच्या अगदी डब्बल, म्हणजे जेवढं आपण पायनॅपल घेतो त्याच्या दुप्पट आपण साखर घ्यायची आहे. थोडं तूप, थोडंसं चवीपुरतं मीठ व वेलची पावडर. आता सर्वप्रथम मी काय करणार आहे, हे जे पायनॅपलच्या फोडी आहेत त्या मी एका मिक्सी जारमध्ये घेणार आहे व त्यात आता ही सगळी साखरही घालून ते सगळं ग्राइंड करून घेणार आहे. इथे मी पॅन तापत ठेवलेला आहे, त्यात आता मी दोन चमचे तूप घालणार आहे. आता हे तूप छान वितळलं की आपण त्यात आता जे पायनॅपलच्या फोडी व साखरेचं मिक्सचरमध्ये वाटून घेतलं होतं ते घालणार आहे. व आता हे सतत आपल्याला चांगलं ढवळत राहायचं आहे.
व आता त्यावर झाकण ठेवून ते शिजत ठेवूया थोडा वेळ. थोड्या वेळाने आपण बघू शकता हे अगदी ट्रान्सपरंट व्हायला लागलं आहे. आपण हे सतत ढवळत राहायचं आहे. आता आपण काय करणार आहोत, त्यात थोडंसं मीठ घालणार आहोत व थोडी वेलची पावडर घालूया व आता ते सतत आपण ढवळत राहणार आहोत. त्याची कन्सिस्टन्सी आपला मध जसा असतो ना, हनी, मधाची कन्सिस्टन्सी जशी असते त्या कन्सिस्टन्सीपर्यंत ते शिजवायचं आहे. या दिवसात आपल्याला बाजारात पायनॅपल्स भरपूर प्रमाणात दिसतात, त्यामुळे आपण पायनॅपल आणून हा जॅम नक्की ट्राय करून बघा. अगदी सोपा आहे, थोडासा वेळ लागतो हे शिजवण्यात, पण बाकी त्याचा प्रोसेस अगदी सोपा आहे. आणि हा जॅम अगदी बाहेर जसं आपल्या आपल्याला विकतचा मिळतो तसा अगदी छान होतो. आपण पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी आता थोडी थिक होत चाललेली आहे. आपण त्याला आणखी थोडा वेळ फेटायचं आहे. ते अगदी सुकं होईपर्यंत आटवायचं नाहीये. हे ऑलमोस्ट होत आलेलं आहे. आता थोडा वेळ साधारण पाच मिनिटं आणखी आपण त्याला शिजत ठेवूया. सुंदर असा वास सुटलेला आहे. आपण पाहू शकता हे छान जसं पाहिजे तसं त्याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता आपण हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. थंड झालं की आपण एका जारमध्ये ते भरून घेऊया. हा जॅम थंड झाल्यावर मी ह्या बरणीत भरून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान हा जॅम रेडी झालेला आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अगदी पटकन होण्यासारखी ही रेसिपी आहे. तुम्हाला माझा हा जॅम आवडला असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Thank you.